नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा खाली कसा डान्स चालू आहे आणि खाली जोवर डान्स चालू आहे तोवर मी सर्व कामं आटपून घेतले होते घरामधले आणि मग हे ब्लाऊज कटिंग करून घेतलं. आणि आम्हाला खाली जायचं होतं मग स्वयंपाक बनवायला, चुलीवरती स्वयंपाक बनवायचं ठरवलं होतं आम्ही आज. तर मग ही वेळ होता तर मग म्हटलं की ब्लाऊज वगैरे कटिंग करून घेऊ. तर मग हे कटिंग करून घेतलं ब्लाऊज आणि मग खाली गेलो. लहानपणी वाटायचं की आपल्याकडं बी गॅस शेगडी असावं, पण आता हाही तर वाटते की आपण पण चुलीवरचे स्वयंपाक जेवण करावं. तर आम्ही महिन्यातून एक दोन वेळा तर चुलीवरती स्वयंपाक बनवतो, म्हणजे चौघीजणी मिळून बनवतो आणि सर्व एकत्र स्वयंपाक बनवून छानपैकी एन्जॉय करून असं म मजा मस्ती करून छान वाटतं, असं एकदम फ्रेश वाटतं, म्हणजे मूड फ्रेश होऊन जातं एकत्र स्वयंपाक वगैरे करून जेवणं वगैरे केले की. आणि मग मी ही खाली आली. तर बघा ही चण्याची डाळ आहे आणि ही चण्याची डाळ सर्वात आधी शिजवायला टाकली, कारण मग हिला वेळ लागते शिजायला म्हणलं, म्हणून मग ही लवकर टाकली. आणि हे सर्व कामं होईपर्यंत बाकीचे भाज्याची जे कढी वगैरे बनवायची आहे आणि आलू वांग्याची भाजी हे सर्व यांची तयारी होईपर्यंत ही डाळ हळू मस्त छानपैकी शिजते म्हटलं नरम. तर त्या डाळीचं गोड वरण बनवायचं आहे, तर त्याच्यामुळे चण्याची डाळ आधी लवकर टाकली. आणि मग इकडं काकू आणि मी सर्व भाज्या कापून घेतल्या. तर आम्हाला इकडं दोन वर्ष होतं आहे आम्ही इकडं राहत आहोत, तर वाटतसुद्धा नाही की आम्हाला इकडं दोन वर्ष झाले, कारण वाटते की आमचं गावच आहे म्हणून. म्हणजे एकदम छान वातावरण आहे इकडचं, एकदम गावाकडल्यासारखं आणि सर्व छान बोलतात राहतात छान, त्याच्यामुळं गावाकडची आठवणसुद्धा येत नाही आणि मस्त वाटतं इकडं पण राहायला, तेवढं काही वाटत नाही. आधी अकोल्याला होतो तेव्हा वाटायचं की गावाकडे जावं म्हणून, म्हणजे आतल्या आतमध्ये राहायचं रूमच्या रूममध्ये, तर इकडं तसं काही नाही आहे. आपण कुठेही राहिलो आणि तिचं वातावरण छान असलं ना तर कुठेही पण करमते असं तर मला तरी वाटते, कारण मला इकडं बरं वाटतं आहे. कारण आम्ही दोन तीन वर्ष अकोल्याला राहिलो ना, तिथेही छान होतं. काकूच्या आम्ही ज्या रूममध्ये राहायचो त्या काकू वगैरे सर्व छान होते बोलायला वगैरे, बसायच्या संध्याकाळच्या तीन साडेतीन वाजता बाहेर, तर छान वाटायचं तिथे बी. पण रूमच्या रूममध्ये राहायला लागायचं, त्याच्यामुळं तिथं करमत नसे. इथं तसं काही नाही, बाईनं त्रास दिला थोडंसं, तिला नाही करमलं तर मग आम्ही बाहेरही येतो काकूकडे इकडं खाली, आणि मस्त अंगण आहे मोकळं खेळायला, तर इथं पोरी मस्त छानपैकी खेळतात आहे. बाईला इकडे तिच्याहून मोठ्याच मुली सोबतीनं भेटल्या खेळायला वगैरे, तिला मस्त खेळवतात छान. कधी कधी पटत नाही त्यांचं, कारण बाई खाली आली की त्याचीच खिलोणे घेते आणि त्यालाच म्हणते की माझे खिलोणे आहेत म्हणून, आणि मग ते थोडं होते कधी कधी त्यांचं, पण असू द्या चालतेच हे. लेकरांचं तसंच असतं ना, सवज भांडणं करायची, सवज बोलायचं, दिदू दिदू चालूच राहते तिचं आणि सवज भांडणंसुद्धा करते.
तर बघा इथं माझ्या मागं बसून होती ती खुर्चीवरती. आता तिथून मेहंदी काढली, सवच धुतली आणि पुन्हा गेली खेळायला. दीदीचे भांडे घेऊन खिलोने घेतले दीदीचे आणि खेळायला बसली. जसं आम्ही स्वयंपाक बनवतो तसंच ती स्वयंपाक बनवत आहे. तिला खूप आवडतं असं खेळायला. एकटीच खेळते घरी रूममध्ये खेळते आणि मला जेवायला आणून देते. मम्मी तू काय म्हणते माझ्या बनवलं. अशी छान खेळते एकटीच ती, तशी तिला सवय एकटीला. तर इकडे भाजीची तयारी झाली होती सर्व.
खेळायची.
मग काकूंनी भाजी बनवून घेतली आणि एकदम टेस्टी अशी भाजी बनवली होती की सर्वांनाच आवडली, सर्वच म्हणत होते. आणि बाईचे पप्पा तर म्हणत होते की माझ्यासाठी सकाळची सकाळच्यासाठी सुद्धा ठेव. आणि एकदम टेस्टी बनली होती. आणि आमच्या पोळ्या बनवून होईपर्यंत
माय बुद्धी पण तिच्या अंगावर नाही का तू?
कोण?
ए माई.
हो, जा आपली पोरगी छान आहे ना आणि जावई का आलेच नाही.
जावायच्या अंगावर थुकली ना जावाई कशी मागं थुक.
ना जा ना जा.
छान नाचते वा रे वा.
बोकीन बाई कुठे आहे? बोकी
नाही ठेवायचे जावई.
दोघं आहे तुम्ही.
दिसत पण नाही क्लिअर.
माई कुठे गेली?
बुर.
अबे माझे हात.
आहे.